नमस्कार मित्र हो, स्वागत आहे आपलं सर्वांचं आजच्या आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या भारतामध्ये किंबहुना महाराष्ट्रामध्ये जी बेकारी वाढलेली आहे, ही बेकारी कमी कशी करता येईल, त्याचप्रमाणे महाराष्ट्रामधल्या मराठी तरुणांना आपला स्वयंरोजगार कशा प्रकारे मिळवता येईल याबद्दलची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत किंवा त्याबद्दल चर्चा करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा मित्रांनो. जे तरुण विद्यार्थी मित्र किंवा जे तरुण सुशिक्षित बांधव नोकरीच्या शोधामध्ये आहेत, त्या सर्व तरुण बांधवांसाठी आजचा व्हिडिओ आपला अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे आणि म्हणून व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, मध्येच सोडून जाऊ नका. तुम्हाला नक्कीच तुमचं नोकरीसाठीचं जे साधन आहे, जे इन्कमचं साधन आहे, ते नक्कीच चांगल्या प्रकारचं साधन तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमधून सांगणार आहे मित्रांनो. मित्रांनो, बघतोय की सध्या आपले लोकसंख्या वाढलेली आहे आणि वाढलेल्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये तेवढ्या सर्वांना रोजगाराच्या संधी उपलब्ध नाहीत मित्रांनो. आणि म्हणून अनेक सुशिक्षित तरुण मित्र बेरोजगार आहेत, त्यांना त्यांच्या शिक्षणाप्रमाणे नोकरी मिळत नाही, मग ती गव्हर्नमेंट सेक्टरमध्ये असेल किंवा प्रायव्हेट सेक्टरमध्ये असेल. आणि अतिशय तुटपुंज्या नोकरी पगारावरती आपले अनेक तरुण बांधव आपलं एकदम उमेदीचा काळ, तारुण्याचा काळ या कमी तुटपुंज्या पगारावरती आपला आयुष्यामधला महत्त्वाचा वेळ वायाला घालवत आहेत मित्रांनो. मग तुम्ही म्हणताल नेमकं काय करायला पाहिजे, तर मित्रांनो मी तुम्हाला आज असा एक फॉर्म्युला देणार आहे, असा एक प्रोजेक्ट सांगणार आहे की जो प्रोजेक्ट सध्या भारतामध्ये नंबर एक ला आहे मित्रांनो. आणि तो प्रोजेक्ट आहे, ते सेक्टर आहे, ती इंडस्ट्रीज आहे डायरेक्ट सेलिंग इंडस्ट्रीज. होय मित्रांनो, डायरेक्ट सेलिंग इंडस्ट्रीज. आता डायरेक्ट सेलिंग इंटर इंडस्ट्रीज बद्दल तुम्हाला नक्कीच माहिती असेल, तुम्ही यापूर्वी देखील त्याबद्दलची माहिती तुम्ही नक्कीच कुठे ना कुठे वाचलेली असेल किंवा पाहिलेली असेल. तर डायरेक्ट सेलिंग याचा अर्थ असा आहे मित्रांनो की एखाद्या कंपनीकडून जेव्हा काही प्रॉडक्ट, काही उत्पन्न तयार केलं जातं, तेव्हा तो जो तयार झालेला माल आहे, तो तयार झालेला माल तिची सिस्टीम असते, चेन सिस्टीम असते, कंपनीकडून होलसेल डिस्ट्रीब्युटरकडं, डिस्ट्रीब्युटरकडून सब डिस्ट्रीब्युटरकडं, त्याच्यानंतर होलसेलरकडं, अशा प्रकारे आणि नंतर रिटेलरकडं, हे जे टप्पे असतात, असल्या कुठल्याही प्रकारची चेन सिस्टीम न पाळता डायरेक्ट कंपनीमध्ये प्रॉडक्ट जे तयार होतं ते प्रॉडक्ट डायरेक्ट कस्टमरपर्यंत पोहोच करणे याला म्हणतात डायरेक्ट सेलिंग. डायरेक्ट शब्दाचा अर्थच तो आहे मित्रांनो, थेट.
कंपनीपासून ग्राहकापर्यंत. आणि मग मधले जे हे लोक असतात या मधल्या सगळ्या लोकांचा कंपनीने पत्ता कट केलेला असतो, त्यामुळे ग्राहकाचा देखील फायदा होतो. आणि अशा सिस्टीममध्ये जे लोक डिस्ट्रीब्युटर म्हणून काम करतात त्या या मधल्या सगळ्या लोकांना जो आर्थिक फायदा मिळणार असतो तो फायदा कंपनी या डिस्ट्रीब्युटरला देते. आणि ह्या व्यतिरिक्त ही जी सिस्टीम आहे या व्यतिरिक्त आणखीन एक लोक असतात जे आपण टीव्हीवरती बघतो किंवा सर्वत्र बघतो की जाहिरात करणारे लोक, मग त्यामध्ये सुप्रसिद्ध ऍक्टर लोक असतील, ऍक्ट्रेस असतील, क्रिकेटर असतील आणि असे जे मोठमोठे अँबॅसिडर लोक असतात वेगवेगळ्या कंपन्यांचे, ते लोक त्या कंपनीच्या प्रॉडक्टची जी जाहिरात करतात त्यासाठी कोट्यवधी रुपयाचा माल कमवतात मित्रांनो. आणि शेवटी हा बोजा सर्व बोजा ग्राहकावरती पडलेला असतो. मग कंपनी काय करते, डायरेक्ट सेलिंगमध्ये हे सर्व मधले मार्ग बंद करते आणि हे सगळे मधले लोक यांच्या प्रॉफिटमुळे जो वाढीव किंमत ग्राहकाला मोजावी लागते ती किंमत कमी होते आणि याचा फायदा डिस्ट्रीब्युटरला होतो. तर मग तुम्ही म्हणता मग आता हे आम्हाला कशाला सांगतात, तर मित्रांनो तुम्हाला संधी आहे अशाच प्रकारे डिस्ट्रीब्युटर बनण्याची. तुम्ही अशाच एका डायरेक्ट सेलिंग कंपनीमध्ये डिस्ट्रीब्युटर बनू शकता आणि स्वतःचं उज्ज्वल भवितव्य या ठिकाणी घडवू शकतात. तर कोणती आहे मित्रांनो अशी डायरेक्ट सेलिंग इंडस्ट्रीमधली खूप चांगली कंपनी? अनेक कंपन्या डायरेक्ट सेलिंग इंडस्ट्री इंडस्ट्रीजमध्ये आहेत, अनेक लोक त्यामुळे अशा कंपन्यांवरती विश्वास ठेवत नाहीत. परंतु मित्रांनो अशी बेस्ट प्रोफाईल असलेली कंपनी आहे आणि ती कंपनी म्हणजे sunedge company, Sunedge private limited. या कंपनीमध्ये नेमकं काय आहे मित्रांनो, तर या कंपनीमध्ये सर्व ऑर्गॅनिक पद्धतीने बनवलेले प्रॉडक्ट्स आहेत आणि अतिशय उच्च दर्जाचे गुणकारी प्रॉडक्ट्स याच्यामध्ये आहेत. सुमारे साडेतीनशे प्लस प्रॉडक्ट्स या कंपनीमार्फत बनवले जातात. कंपनीचे स्वतःचं प्रोडक्शन हाऊस आहे, त्या ठिकाणी गव्हर्नमेंटच्या सर्व वेगवेगळ्या ज्या टेस्ट आहेत त्या टेस्ट पार पाडून सर्व प्रॉडक्ट बनवले जातात. हे प्रॉडक्ट शंभर टक्के केमिकल फ्री आहेत, एकही टक्का या प्रॉडक्टमध्ये कसल्याही प्रकारचे केमिकल नाहीत. त्यामुळे हे प्रॉडक्ट लोकांना त्यांच्या आरोग्यासाठी, आता बघतोय मित्रांनो आपण दर तीन घरामध्ये चार घरामध्ये एखाद्या घरामध्ये तरी कॅन्सरचे पेशंट आपल्याला आढळतं. त्याचप्रमाणे अनेक वेगवेगळे आजार ह्या केमिकलयुक्त आहार जो आपण आपल्या शरीरामध्ये टाकत आहोत त्याच्यामुळे आपल्याला अनेक वेगवेगळ्या प्रकारचे आजार, हृदयविकार असेल, बीपी असेल, शुगर असेल, हार्ट हार्ट अटॅक असेल, त्याचप्रमाणे थायरॉइड असेल, असे अनेक प्रकारचे आजार आपल्याला सध्या गिळंकृत करायला बसलेले आहेत. आणि त्याचं कारण आहे आपण खात असलेला केमिकलयुक्त आहार. आणि म्हणून आपलं आरोग्य सुधारण्यासाठी, त्याचप्रमाणे आपलं वेल्थ सुधारण्यासाठी, हेल्थ सुधारण्यासाठी आणि त्याचप्रमाणे आपला वैचारिकता सुधारण्यासाठी ही कंपनी घेऊन आलेली आहे. जे कंपनीचं मुख्य उद्देश काय आहे? हेल्थ, वेल्थ अँड हॅपीनेस या थीमवरती ही कंपनी काम करते मित्रांनो डायरेक्ट सेलिंग इंडस्ट्रीजमध्ये. आणि या कंपनीमार्फत हे जे प्रॉडक्ट बनवले जातात हे प्रॉडक्ट अतिशय गुणकारी आहेत आणि याच्यामध्ये तुम्ही डिस्ट्रीब्युटर म्हणून सामील होऊ शकता आणि अनेक तुम्ही इतर तरुणांना सुद्धा तरुणांना सुद्धा डिस्ट्रीब्युटर बनण्याची संधी तुम्ही उपलब्ध करून देऊ शकतात. म्हणजेच काय मित्रांनो, तर तुम्ही स्वतः कुणाच्या तरी पाठीमागं नोकरीसाठी न पळता तुमची जी काही तुमच्यामध्ये धमक असेल, जी काही हिंमत असेल, तेवढा तुम्ही जास्तीत जास्त बिझनेस ग्रोथ करू शकता आणि इतर सुद्धा अनेक तरुणांना तुम्ही रोजगाराची संधी उपलब्ध करून देऊ शकता मित्रांनो. आणि म्हणून अशा प्रकारचा गोल्डन चान्स आलेला आहे sunedge private limited या कंपनीमार्फत. तुम्हाला जर याबद्दलची अधिक माहिती हवी असेल तर मी खाली या मोबाईल नंबर देत आहे, यावरती तुम्ही व्हॉट्सअप करू शकता किंवा कॉल देखील करू शकता. आणखी सविस्तर माहिती आपल्याला sunedge कंपनीबद्दलची दिली जाईल. तर स्वागत आहे मित्रांनो आपलं सर्वांचं या कंपनीमध्ये. या खूप मोठं यश, मोठ्यातलं मोठं यश तुम्ही या कंपनीमध्ये मिळवू शकता. स्वतःचं स्किल तुम्ही डेव्हलप करू डेव्हलप करू शकता. इथे तुम्हाला सपोर्ट करण्यासाठी खूप संपूर्ण यंत्रणा आहे, अपसाईडची खूप मोठी यंत्रणा आहे. आपले वरिष्ठ आपल्याला भरपूर अशा प्रकारचं मार्गदर्शन या ठिकाणी करतात. आणि जर तुम्हाला याचा ज्वलंत उदाहरण पाहिजे असेल तर या कंपनीमधले एक श्रेष्ठ व्यक्तिमत्व आहेत आणि ते म्हणजे dr. Ashok todmal Sir. आपण यांना इंस्टाग्रामवर, यूट्यूबला, फेसबुकला सर्वत्र फॉलो देखील करत असाल, परंतु परंतु नेमकं dr. Ashok todmal Sir नेमकं काय करतात याबद्दल आपल्याला माहिती नसेल. आपण त्यांचे मोटिवेशनल व्हिडिओ पाहत असाल, शॉर्ट व्हिडिओ पाहत असाल, त्यांना फॉलो देखील करत असाल, तर हेच आहेत sunedge कंपनीमधले सर्वांचे मेंटॉर, सर्वांचे आदर्श, सर्वांचे महागुरु श्री अशोक todmal Sir. यांचं यूट्यूब चॅनल सुद्धा तुम्ही पाहू शकता, त्याच्यावर संपूर्ण सविस्तर माहिती. त्याचप्रमाणे E S E S I system आहे मित्रांनो आपल्याला मदत करायला. त्या सिस्टीममध्ये सुद्धा आपल्याला या सर्व डायरेक्ट सेलिंग इंडस्ट्रीज आणि sunedge बद्दलची संपूर्ण माहिती देण्यात आलेली आहे. तर नक्कीच तुम्ही E S E S I हे चॅनल देखील फॉलो करू शकता, डॉक्टर अशोक तोडमल सरांना देखील फॉलो करू शकतात. म्हणजे तुम्हाला सविस्तर माहिती sunedge कंपनीबद्दलची मिळेल. आणि मित्रांनो आणखी वेळ गेलेली नाही. तुम्ही जर नोकरीच्या शोधामध्ये असाल, व्यवसायाच्या शोधामध्ये असाल तर झिरो बजेटपासून तुम्ही आपला व्यवसाय सुरू करू शकता मित्रांनो. कुठलाही व्यवसाय जर करायचा म्हटलं मार्केटमध्ये तर मित्रांनो लाख, दोन लाख, तीन लाख, पाच लाख म्हणेल तेवढे भांडवल आपल्याला द्यावं लागतं मित्रांनो. इथे मात्र कुठल्याही प्रकारच्या भांडवलची आवश्यकता नाही.
पाच ते दहा हजार रुपये तुम्ही प्रॉडक्टसाठी गुंतवून आपला व्यवसाय सुरू करू शकता, डिस्ट्रीब्युटर बनू शकता, स्वतःचं देखील आरोग्य सुधरू शकता. म्हणजेच काय तर तुम्ही तुमचं हेल्थ मिळवू शकता. हेल्थ मिळवण्याबरोबरच तुम्ही वेल्थ मिळवू शकता आणि स्वतः वेल्थ मिळवून इतरांनाही इतरांचं हेल्थ चांगलं करण्यामधून तुम्हाला हॅपीनेस सुद्धा मिळणार आहे मित्रांनो. आणि म्हणून स्वागत आहे आपलं सर्वांचं या sunedge private limited कंपनीमध्ये. जर आपल्याला अधिकची माहिती हवीच असेल तर मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे तुम्ही व्हॉट्सअप नंबर यावरती मेसेज करू शकता, कॉल करू शकता. स्वागत आहे पुनश्च आपलं सर्वांचं डायरेक्ट सेलिंग इंडस्ट्रीमध्ये. वेळ घालू नका, विचार करा आणि लवकरात लवकर जॉईन व्हा. चला तर भेटूयात पुढील अधिकची माहिती सांगणाऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार, जय हिंद, जय भारत. Be happy and be positive.